मित्रांनो, बघू शकता आज आपण जिजामाता डेअरी फार्मवरती घोडेगाव मार्केटमध्ये सगळ्यात टॉपची दावण म्हणजे जिजामाता डेअरी फार्म. आता बघू शकता विक्री झाली आहे. आपल्या शकील भाई आपल्या बरोबर आहेत, तर आपण त्यांना विचारू किती विक्री झाली. नमस्कार शकील भाई.
नमस्कार.
तर झाली की खरेदी विक्री?
आज आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून इगतपुरी घोटी येथील शेतकऱ्यांचा ग्रुप होता, ते स्वदेश फाउंडेशनच्या माध्यमातून आपण म्हणजे स्वदेश फाउंडेशन हे लाभार्थी शेतकऱ्यांना उत्तम दर्जाच्या म्हशी वाटपाचा कार्यक्रम स्वदेश फाउंडेशन मार्फत महाराष्ट्रभर चालू आहे.
हां. हां.
आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, त्याचे रायगड, सॉरी, रायगड जिल्ह्यामध्ये आणि नाशिक जिल्ह्यामध्ये.
हम्म, हम्म.
तर हे आमचे साहेब, तुमचा काय परिचय?
डॉक्टर विष्णू आडे.
डॉक्टर विष्णू आडे साहेब हे आमच्या बऱ्याच दिवसापासून संपर्कात होते आणि बाळासाहेब तुमचं नाव काय?
वारगड.
बाळासाहेब वारगडे मामा हे आमच्या कॉन्टॅक्टमध्ये होते आणि आज त्यांचा ते दुग्ध शर्करा योग आपल्या घोडेगाव बाजारमध्ये येण्याचा झाला आणि आपण त्यांना तब्बल 7 म्हशी ताज्या वेलेल्या म्हशी आहेत, मोरा जातीच्या म्हशी आहेत, दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या म्हशी आहेत आणि 12-14 लिटर दूध देण्याची क्षमता या म्हशीची आहे. अंगाची साडाची आणि म्हैस कोणत्या प्रकारची आजारी नाही या गॅरंटीवरती आपण आपल्या जिजामाता डेअरी फार्म मार्फत या शेतकऱ्यांना या म्हशी खरेदी करून दिलेल्या आहेत. तर आपण शेतकरी बांधवांना प्रत्येक म्हशीविषयी माहिती द्या, जेणेकरून आपल्या महाराष्ट्र शेतकरी बांधवांना आपल्या घोडेगाव बाजारची खरी खरी माहिती आणि आपल्या जिजामाता डेअरी फार्मची माहिती पूर्णपणे जाईल. तर भाऊ नमस्कार. सर्वप्रथम तुमचं नाव, गाव, ॲड्रेस सांगा. जे घोडेगावच्या बाजारामध्ये जे शकील भाईच्या मार्फत तुमचे व्यवहार झाले ते तुम्हाला कसे वाटले आणि या घोडेगाव बाजारचा अनुभव आणि दुसऱ्या बाजारचा गुजरातचा अनुभव तुम्ही आपल्या महाराष्ट्रातील मराठी शेतकरी बांधवांना काय सांगता ते पूर्णपणे माहिती द्या आणि कोणती म्हैस तुम्ही केवढ्या खरेदी केली या किमती आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना कळू द्या.
तर नमस्कार.
नमस्कार.
काय नाव म्हणले?
बाळू वारगडे.
तर किती म्हशी खरेदी केल्या आपण इथे?
मी 7 म्हशी खरेदी केल्या.
नाही, तुम्ही वैयक्तिक किती घेतल्या ते येऊन?
वैयक्तिक एक घेतली.
एक घेतली.
हो.
तर केवढ्याला पडली आपल्याला ती?
ते आपल्याला 1,10,000.
1,10,000. तुम्ही किती शेतकरी आले होते टोटल तुम्ही आता सगळे?
टोटल 9 शेतकरी होतो आम्ही.
9 शेतकरी आले होते. तर 9 पैकी म्हणजे काहींनी खरेदी केली आहेत की नाही केल्यात, का सगळ्यांनीच केल्यात?
नाही, 2 जण राहिले, 7 केल्या खरेदी.
एक एक घेतली का सगळ्यांनी?
हो, एक एक.
बघू शकता. तर काय नाव म्हणलं भाऊ आपलं?
शंकर गावारी.
आपण किती घेतलं?
हे घेतली.
केवढ्याला बसले दादा आपल्याला?
1,05,000.
1,05,000. तुमचं दादा?
रंगनाथ पांडुरंग गवारी.
हां हां. दादा तुमचं?
कैलास कुंदे.
कसं काय वाटलं बाजार आपला तुम्हाला? चांगलं वाटलं. तुम्ही व्हिडिओच्या मार्फतच आले होते ना बाजारात बघून, तुमचे फाउंडेशनचे जे साहेब आहेत तेच तुम्हाला घेऊन आले डॉक्टर साहेब. तर दादा बाजार कसं काय वाटलं तुम्हाला एकंदरीत?
माझा व्यवस्थित वाटला, एकदम व्यवस्थित.
शकील भाई व्यवहार? आता पैसे वगैरे दिले सगळे, आता म्हशी घेऊन जायचं आहे आता तुम्हाला.
हो.
तुमचा ॲड्रेस सांगा आम्हाला, कुठं चालल्यात म्हशी आता?
म्हशी इगतपुरी गरुडेश्वर.
इगतपुरी गरुडेश्वरला. तर टोटल 9 शेतकरी आले होते, तर 7 शेतकऱ्यांनी खरेदी केली आहे. टोटल बघू शकता सगळ्या टॉप क्वालिटीच्या मुर्रा म्हशी ते इथून घेऊन चाललेले आहेत. सरासरी 1,10,000, 1,05,000, 1,20,000 या रेंजच्या म्हशी आहेत.
हा, एक 10च्या खालीच.
हां हां. तर काय सांगता शेतकरी बांधवांना की तुम्ही घोडेगाव बाजारात आलं पाहिजे का नाही आलं पाहिजे?
आलंच पाहिजे.
हां, कस?
गुजरातपेक्षा इकडं नक्कीच बरोबर आहे.
हां हां. तुम्ही गेले का याच्या आधी कोणी बाहेर इथून म्हणजे गुजरातला?
हो, गेले, गुजरातला गेले.
हां हां
इथं कसं आपल्यापासून जवळ आहे आणि काय अडचण आली तर ते जबाबदारी घेत आहे.
हां. हो, जबाबदारी घेत आहेत.
तर बघू शकता मित्रांनो, असं त्यांनी आपल्या घोडेगाव बाजारातून खरेदी केली. जर तुम्हालाही खरेदी करायचं असेल तर येऊ शकता, खरेदी करू शकता. आपण जिजामाता डेअरी फार्मचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. म्हशी बघू शकता आता तुम्ही, टोटल 7 म्हशी आहेत आणि टॉप क्वालिटीतल्या मुर्रा म्हशी त्यांनी इथून खरेदी केल्या. सगळ्या खाली झालेल्या म्हशी आहेत, एकदम शिंगडी पगडी.